आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनींचे बेकायदेशीर अधिग्रहण थांबवा, सत्यशोधक शेतकरी सभेचा इशारा. कंपन्यांसाठी आदिवासी शेतकऱ्यांची जमिनी बेकायदेशीरपणे हडपणं बंद करा, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा सत्यशोधक शेतकरी सभा जिल्हाध्यक्ष कॉम्रेड आर टी गावित यांनी दिलाय. उपजिल्हाधिकारी यांच्याशी चर्चेत तोडगा निघाला नाही. आज तहसील कार्यालयात चर्चा करण्यासाठी बोलवण्यात आले. त्यावेळी उपजिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करत असताना शेतकऱ्यांच्या बाजूनं कॉम्रेड आर टी गावित यांनी बाजू मांडत सांगितले की नांदवन परिसरात एम I D C आलेली आहे. त्या अंतर्गत रस्त्याचे रुंदीकरणाचं काम देवळफळी ते दापूर रस्त्याचे बेकायदेशीरपणे सुरू असून शेतकऱ्यांना नोटिसा न देता आतापर्यंत तीन हजार पाचशे पंच्याहत्तर किलोमीटरचं काम करण्यात आलेलं आहे. गट नंबर सत्तर मधील शेतकऱ्यांच्या शेतातून रस्त्याचे चोवीस मीटर रुंदीकरणाचं काम जर असंच बेकायदेशीरपणे केलं तर संबंधित शेतकऱ्यांचे जवळपास दोन एकर जमीन जात असून तीही मोबदला न देता जबरदस्तीनं अधिग्रहण करण्यासाठी दबाव टाकला जातोय. सार्वजनिक बांधकाम विभागानं पहिल्यांदा तीन किलोमीटरची परवानगी दिली, त्यानंतर पाचशे पंच्याहत्तर मीटरची परवानगी दिली, तीही शेतकऱ्यांना पूर्वकल्पना न देता. त्यातही तीन पूर्णांक पाचशे पंच्याहत्तर किलोमीटर रस्त्यावर संबंधित शेतकऱ्यांची जमीन येत नाही हे सर्व समजावून सांगितले, तरी उपजिल्हाधिकारी हे ऐकायलाच तयार नाहीयेत. दोन हजार एक ते दोन हजार एकवीस दरम्यान देवळफळी ते दापूर रस्त्याचे दापूरपर्यंत रस्त्याचे चोवीस मीटरचं रुंदीकरण झालंय. त्यावेळीस तुम्ही हरकत किंवा नुकसान भरपाई मागायला पाहिजे होती. आता नुकसान भरपाई मिळणार नाही, सुप्रीम कोर्टचा जुना निर्णय आहे असे सांगत त्यांनी तुम्हाला जे करायचे असेल ते करून घ्या असं यावेळी आम्हाला सांगितले. शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकायलाच तयार नसल्यानं शेवटी जमीन आम्ही देणार नाही, जमीन आमची हक्काची नाही सांगत चर्चा फिसकटली. हे सर्व जनरल पॉलिफिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या फायद्यासाठी गट नंबर ब्याऐंशी, त्र्याऐंशी ओब्लिक एक, त्र्याऐंशी ओब्लिक दोन, त्र्याऐंशी ओब्लिक तीनच्या आदिवासींना मारण्याचं काम सुरू आहे. दोन वर्षापासून संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती मागितली जाते, पण कोणतीही कागदपत्र न देता कायद्याचा धाक दाखवून जमीन हडपण्याचं काम सुरू आहे, असं यावेळी कॉम्रेड आर टी गावित यांनी सांगितले. तहसील कार्यालयातील बैठकीला comrade R T Gavit, comrade Gopji Gavit, सामाजिक कार्यकर्ते विवेक वळवी, शेतकरी इब्राम गावित, लाजरस गावित, वेछा गावित, कल्पेश गावित, हिरमा गावित, सुरेश गावित, अरविंद गावित, बाबू गावित, दिलीप गावित, वेलजी गावित, छगन गावित, मगन गावित, निबू गावित, रमेश गावित, अशोक गावित, वनकर गावित, निलेश गावित सह महिला शेतकरी उपस्थित होते.
माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम या नवापूर तहसीलला आलेल्या होत्या. त्यांनी अचानक आम्हाला अ, नोटिसा पाठवल्या. एम एन डी सी अंतर्गत दिवाळखोळी ते अ, वासरवेल फाट्यापर्यंत जो रस्ता रुंदी करण्याचे जे काम सुरू आहे ते काम अत्यंत बेकायदेशीरपणे सुरू आहे. शेतकऱ्यांना न विचारता, नोटिसा न करता बेकायदेशीरपणे अ, रस्त्याचे रुंदीकरण काम सुरू आहे. त्याला सत्यशोधक शेतकरी सभेने आणि शेतकऱ्यांनी विरोध केला. त्या विरोधाच्या अ, बाबतीत माननीय अ, जिल्हाधिकारी मॅडमने आज बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही हेच मुद्दे मांडले की एम एन डी सीने आपलं या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तीन किलोमीटरची रुंदीकरणाची परवानगी मागितली. त्या तीन किलोमीटरमध्ये पण आम्ही बसत नाही. त्याच्यानंतर परत पाच पंच्याहत्तर मीटरची अ, परवानगी घेतली, त्या त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बसत नाही. आमचा शेतीचा जो गट नंबर आहे तो सत्तर आहे. हा सत्तर गट नंबर कुठेच बसत नाही. आमच्या जमिनीमधून पूर्वी जो रस्ता गेलेला आहे तो साडेतीन मीटरचा आहे आणि आता अचानकपणे चोवीस मीटरचं अधिग्रहण होत असल्यामुळे आमचे कमीत कमी दोन एकर जमीन एका शेतकऱ्याची जात आहे आणि ही दोन एकर जमीन फुकटच त्यांना द्यायची का? नॅशनल हायवेला दुसरा न्याय आणि आदिवासी शेतकऱ्यांना हा दुसरा न्याय, याच्याबाबत आम्ही विचारलं असता सुप्रीम कोर्टाचा जो काही जुना स्टेटमेंट आहे ते दाखवून आम्हाला धमकी दिली जात आहे, त्याच्यावर कारवाई करण्याचे सांगितले जात आहे. परंतु आम्ही आम्ही हरणार नाही, आम्ही त्यांना अ, बळी पडणार नाही. आमची जमीन कुणालाही आम्ही देणार नाही. जोपर्यंत योग्य मोबदला शेतकऱ्याला भेटत नाही तोपर्यंत सत्यशोधक शेतकरी सभा ही शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभी राहील. वेळेस जर वेळ पडली तर जेलमध्ये जाण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांबरोबर आम्ही तयार राहू. हाच इशारा आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमना दिलेला आहे.
जी ब्याऐंशी नंबर गट नंबर आहे ते आम्हाला द्यायचे नाही आहे. आम्ही सांगितलं आम्हाला द्यायचं नाही, तरीसुद्धा त्यांनी माणसं पाठवले. कलेक्टर मॅडमांना ते देखील पाठवलं होतं, तेव्हा ती आता बदली झाली. आम आमचे आई बाबा सांगत आहे की जमीन द्यायची नाही, तरीसुद्धा आम्हाला जबरदस्ती ए, औरंगाबाद औरंगाबादला पण बोलवण्यात आलं होतं आणि नाशिकला पण बोलवण्यात आलं होतं. आम्ही नकार दिला तरीसुद्धा आम आमच्यावर प्रेशर टाकत आहे की तुम्हाला जमीन द्यावी लागेल म्हणून. पण मी स- आमचा परिवार जे आहे ते सांगत आहे की आम्हाला जमीन नाही द्यायची आहे, तरीच देखील ते आमच्यावर दबाव टाकत आहे आणि जबरदस्ती जमीन आमच्याकडून हडपून घेत आहे.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.